केंद्र शासनाने घेतलेल्या स्वहस्तलिखित वीरगाथा या उपक्रमाअंतर्गत राष्ट्रीय स्तरावर जिल्हा परिषद निंबळक शाळेची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी गौरी उगले हिची निवड झाली. त्याबद्दल तिचा आणि पालकांचा सन्मान पंचायत समिती माजी उपसभापती डॉक्टर दिलीप पवार यांनी केला. निंबळक शाळेच्या आणि गावाच्या दृष्टीने ही अभिमानाची बाब असून गौरीने संपूर्ण नगर जिल्ह्याचे नाव मोठे केले आहे अशी भावना त्यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. केंद्र सरकारच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी असणारा देशपातळीवरील स्वहस्तलिखित वीरगाथा उपक्रमाअंतर्गत भारत देशातून शंभर विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यामध्ये maharashtra राज्यातून सहा विद्यार्थ्यांची निवड झाली असून नगर जिल्ह्यातून निवड होणारी गौरी उगले ही एकमेव विद्यार्थिनी आहे. तिचा आणि तिच्या पालकांचा सव्वीस जानेवारी रोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. शालेय स्तरावर उपक्रमशील वर्ग शिक्षिका अर्चना जाचक यांचे गौरीला अनमोल मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी निलेश पाडळे, बी डी कोतकर, अतुल कुलट, सोमनाथ खांदवे, प्रभारी मुख्याध्यापक राजेंद्र निमसे, दत्ता जाधव, रघुनाथ झावरे, अलका कांडेकर, मुक्ता कोकणे, सुजाता किंबहुने, शरद जाधव, विशाल कुलट उपस्थित होते.
निंबळक या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी गौरी उगले हिचा केंद्र सरकारने जी वीरगाथा ही स्पर्धा संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांसाठी जी घेतली, त्या स्पर्धेमध्ये तिचा शंभर मुलांमधून अठरावा नंबर आला आणि या सर्व विद्यार्थ्यांमध्ये निव्वळ निंबळकच नाही, नगर तालुकाच नाही, तर संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. नगर जिल्ह्याच्या लौकिकामध्ये या विद्यार्थिनीने एक मानाचा तुरा ठेवला आहे आणि निंबळकरांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. लवकरच या विद्यार्थिनीचा दिल्ली येथे राष्ट्रपतींच्या हस्ते सत्कार होणार आहे. मी निंबळक ग्रामस्थांच्या वतीने, नगर तालुक्याच्या वतीने या विद्यार्थिनीचे, या विद्यार्थिनीला घडवणाऱ्या शिक्षकांचे आणि तिच्या पालकांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.